हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आत आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. दुपारी एक वाजून दोन मिनिटांनंतर प्रदोष तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे रेवती नक्षत्र आहे. उद्या पहाटे तीन वाजून अकरा मिनिटांनंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्र योग आहे. दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटांनंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालोकरण आहे. दुपारी एक वाजून दोन मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजता असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरिओम शिव शिव शंभो रात्म्या प्रवर्तमान सिद्ध ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शक शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे रेवती नक्षत्र वज्रयोगे बालवकरणे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून दोन मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, सतरा, तेवीस, सव्वीस आणि सत्तावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणावीस आणि वीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेरा, सतरा, वीस, पंचवीस आणि सत्तावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेरा, वीस, एकवीस आणि सत्तावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेरा, सतरा, वीस, एकवीस, पंचवीस आणि सत्तावीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मित्रांनो माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सतरा, बावीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेरा, एकवीस, पंचवीस, सत्तावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस, बावीस आणि तेवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर पुढील मासामध्ये आपण करू शकता किंवा या या मासामध्ये मुहूर्त नसल्यामुळे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि आपल्या धार्मिक विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून वा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्या मुहूर्तामध्ये काही ना काही कमतरता असल्यामुळे त्याचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळणार नाही. शिवाय धार्मिक विधीमध्ये व्यत्यय येण्याची शक्यता जास्त असते मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो शुभ दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो द्वादशी आहे आज, तेव्हा भगवान विष्णू यांच्या काळ्या पाषाणाच्या मूर्तीशी किंवा शाळीग्रामशी माता तुळशीचा विवाह आज लावला जातो मित्रांनो. आणि यानंतरच सामाजिक विवाहाला सर्वत्र सुरुवात होते मित्रांनो. हा विवाह आपल्याला विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि गोरज मुहूर्तावर करायचा आहे. काही दानधर्म दान दक्षिणा देखील पंडिताला करायची आहे आणि हजर असलेल्या वऱ्हाडाला देखील आपल्याला काही ना काही अन्न म्हणून खाण्याचे पदार्थ द्यायचे आहे मित्रांनो. तसेच दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या तुळशीला सासरी सोडायचे आहे आणि घरी येताना नर्सरीमधून नवीन तुळस घेऊन यायची, जिची सेवा आपण वर्षभर पुढे करणार आहोत.
असे जर आपण केले नाही तर आपल्याला तुळशी विवाहाचे पूर्णपणे फायदा आपल्याला त्याचे पुण्य प्राप्त होणार नाही मित्रांनो. त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. हे त्रयोदशी श्राद्ध कर्म आपल्याला पंडिताच्या माध्यमातून विधिवत घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे, अपराह्न काळामध्ये करायचे, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, प्रदोष व्रत देखील आहे. तेव्हा जे रेग्युलर शिव भक्तगण ह्या व्रताचे आचरण करत असेल त्यांनी सायंकाळी सुचिरभूत होऊन जवळच्या जागृत अशा शिव मंदिरात जायचे आणि शिवलिंगाची रुद्राभिषेकयुक्त पूजा संपन्न करायची आहे, काही दानधर्म करायचा आहे, प्रसाद वाटप करायचे आणि त्यानंतर घरी येऊन प्रसाद उपवास जो आहे तो आपला सोडायचा आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर होम यज्ञ आहेत आपले तेच आपण करू शकता, नव्याने काही करता येणार नाही. राहुकाळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या राहूच्या सूक्ष्म काळामध्ये हा प्रभावी काळ आहे. या प्रभावी काळामध्ये आपल्याला महत्वाची कामे शक्यतो टाळायची, कारण त्यात आपल्याला यश प्राप्त राहू होऊ देणार नाही मित्रांनो. ती इतर वेळेमध्ये करा जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो. प्रमुख गोचर ग्रहांमध्ये वक्री ग्रह जे आहेत ते शनी आणि गुरु आहेत. शनी साधारण अठरा नोव्हेंबरपर्यंत वक्री असून त्यानंतर तो एक दोन दिवस स्तंभी होऊन परत पहिल्यासारखा मार्गी होईल. तर गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. हे दोन्ही ग्रह जे आहेत गुरु आणि शनी जसे आपल्याला कुंडलीला आहेत तसेच फळ आपल्याला प्रदान करणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेव.